मंडळी, या अशा पावसाळी थंड हवेत मस्त चटपटीत गरमागरम भुट्टा खायची इच्छा होते की नाही? पावसाळी हवेतच काय हो, एरवीसुद्धा हा भुट्टा खायला आपल्याला छान लागतो. म्हणूनच आज आपण जरा ह्या भुट्ट्याचा एक वेगळा प्रकार बघणार आहोत, मसाला भुट्टा. हा भुट्टा करायची पद्धत जरा वेगळी आहे, पण मस्त चटपटीत अगदी टेस्टी असा हा भुट्टा होतो. चला मग recipe ला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, RutuRadha recipes मध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं मी दोन Corn घेतलेले आहेत. हे Sweet Corn आहेत. आता ह्याची मी सगळी सालं काढून घेते आणि Corn सोलून घेते. हे बघा, आता आपल्याला हे कट करायचे आहेत. साधारण एका Cornचे चार तुकडे मी करते हे अशा पद्धतीनं. आता आपण हे Corn शिजवून घेऊया. कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून एक चार शिट्ट्या करून आपल्याला हे Corn शिजवून घ्यायचे आहेत. बघा, इथं आपले Corn उकडून तयार आहेत. मस्तपैकी Corn शिजलेले आहेत. Sweet Corn असल्याने त्याचा खूप छान सुगंध येत आहे. आता हे मी आपण बाजूला काढून ठेवू. आता आपण ह्याचा मसाला करायचा आहे. आता मसाल्यासाठी काय करायचं, एक चमचा तेल गरम केलं आणि त्यात एक चमचा बटर घातलं, म्हणजे बटर जळत नाही. आता बटर चांगलं मेल्ट झालं की ह्याच्यातमध्ये आपण एक एक मसाले घालू. प्रथम चवीनुसार आपण ह्याच्यात मीठ घातलेलं आहे. एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. जिरेपूड पाव चमचा आणि एक धनेपूड अर्धा चमचा घातला. तसंच चाट मसाला एक चमचा घालायचा आहे. आता हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊया. गॅस लो फ्लेमवर ठेवा बरं का, नाहीतर मसाले जळण्याची शक्यता असते. आता तुम्हाला अजून जर चटपटीत हवं असेल ना, तर ह्या स्टेजला लिंबाचा रस एक अर्धा चमचा घाला. आता आपण जे उकडून Corn ठेवलेले आहेत ते असे ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचे. सगळा मसाला या उकडलेल्या Cornला व्यवस्थित एक समान लागला पाहिजे. छानपैकी मी ह्या Corn या मसाल्यामध्ये घोळवून घेते. गॅस मी लो फ्लेमवरच ठेवला आहे बरं का. आता आपले Corn मसाल्यामध्ये छान घोळवून झालेत. आता आपण त्यामध्ये टूथपिक लावूया, म्हणजे खायला आणि दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसेल. चला, आपले हे मस्तपैकी चटपटीत गरमागरम मसाला Corn तयार आहेत. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे Corn नक्की आवडतील. मग मंडळी, हा भुट्ट्याचा प्रकार नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसा झाला ते. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.